ही गोष्ट आहे ज्येष्ठ दिग्दर्शक bhalji pendharkar यांच्या चित्रपटाच्या शूटिंगची. छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेतलं आणि पुढचा अडखळलेला सीन कसा पटकन ओके झाला एक टेकमध्ये, ते या सगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खूप जबरदस्त किस्सा आहे, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. तर पन्हाळा गडावरती ह्या चित्रपटाची शूटिंग चालू होती. ज्येष्ठ दिग्दर्शक bhalji pendharkar यांच्या चित्रपटाची शूटिंग चालू होती. या चित्रपटाचं नाव होतं छत्रपती शिवाजी, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही ज्येष्ठ अभिनेते chandrakant हे करत होते. एक सीनची शूटिंग चालू होती ज्यात छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून पन्हाळगडाच्या टोकावरती येणार आणि तो घोडा बरोबर त्या टोकावरती थांबणार आणि दोन्ही पाय वर करून उभा राहणार. तर घोड्याला तर सवय होती, त्याप्रमाणे तो ट्रेन होता आणि तो तिथे बरोबर थांबतही होता. आणि ज्येष्ठ अभिनेते जे chandrakant आहेत तेही त्यांनाही घोड्याचा प्रॉपर सराव होता, त्यामुळे 2 ते 3 सीन प्रॉपर झाले या सीनच्या. परंतु असं होत होतं की ज्येष्ठ अभिनेते chandrakant हे सांगतात की जसा सीन bhalji pendharkar यांना हवा होता तसा तो सीन होत नव्हता. 2 ते 3 सीन होऊन सुद्धा अभिनेते chandrakant हे सांगतात की त्यांच्या मनात एक सतत भीती होती की जर का तो घोडा ऐन त्या टोकावर थांबलाच नाही तर मग आम्ही दोघं पण दरीमध्ये जाऊन कोसळू. तर हीच नेमकी भीती तो सीन करत असताना अभिनेता chandrakant यांच्या चेहऱ्यावर होती, म्हणूनच तो सीन जसा हवा तसा होत नव्हता. आणि नेमकं bhalji pendharkar यांनी chandrakant यांच्या चेहऱ्यावरची ती भीती ओळखली आणि तिथे बसलेले bhalji pendharkar जोरात ओरडले आणि म्हटले, काय रे chandrakant, काय घाबरतोस, जर का खाली पडलास तरी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरशील. अभिनेते chandrakant म्हणतात की त्याचे वाक्य ऐकलं की तू छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरशील, तर एक वेगळीच ऊर्जा आली अंगामध्ये आणि पुढचा शॉट लगेचच ओके झाला, पुढचा एक टेक मध्ये ओके झाला आणि जसा हवा होता तसाच bhalji पेंढारकरांना जसा हवा होता तसाच तो शॉट सुद्धा झाला. तर हीच ऊर्जा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची. आणि जर का तुम्ही दुसरी गोष्ट पाहिले तर डेडिकेशन काय होतं, म्हणजे ज्येष्ठ दिग्दर्शक bhalji pendharkar यांचं किंवा अभिनेते chandrakant यांचं, की जसा हवा तसाच सीन असायला पाहिजे, कारण तो शॉट एकदम रिस्की होता. जर का तो घोडा थांबलाच नाही, किती ट्रेन असला तरी तो जर का घोडा थांबलाच नाही तर एक अभिनेत्याच्या मनात भीती असणारच, पण डेडिकेशन लेवल इतकी होती की तो सीन प्रॉपर जसा हवा तसाच व्हायला हवा होता आणि तो तसाच झाला. आणि जर का तुम्ही तो सीन पाहिला आता चित्रपटामध्ये तर हे जो किस्सा ऐकताना तुम्हाला तो कळेल सुद्धा किती रिस्की सीन होता तो. तर खरंच हा किस्सा तुम्हाला माहिती होता का आणि तुम्हाला ऐकून कसा वाटला ते नक्की कळवा. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि असे भरपूर किस्से जाणून घेण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.